वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस एकतीसावा, दिनांक दोन जानेवारी दोन हजार एकवीस, वार शनिवार. नवागाम ते अंकलेश्वर, अंकलेश्वर ते बलबला कुंड असा एकूण चोवीस किलोमीटरचा प्रवास. अंकलेश्वरपर्यंत सरळ डांबरी रस्ता असल्याने आम्ही पहाटेच लवकर सर्व उरकून अंधारात बाहेर पण पडलो आणि पहाटेच्या थंडीत ताड ताड चालत साडे दहा पर्यंत अंकलेश्वरात रामकुंडापर्यंत आलोही. वाटेत एके ठिकाणी छान चहा झाला, पण तो उभ्या उभ्याच घेतला होता. इथे आल्या आल्या पुन्हा चहा झाला. आम्ही थोडा वेळ थांबून बलबला कुंडाकडे निघालो. आता पुन्हा सरळ डांबरी रस्ता बलबला कुंडाकडे असल्याने सौ वृषालीला एक स्वस्तात रिक्षा मिळाली. ती माझी सॅक घेऊन पुढे गेल्यावर मी झटकन पाय उचलत दुपारी दीड पर्यंत बलबला कुंडावर पोहोचलो. बलबला कुंड म्हणजे तेथील कुंडातील पाण्यातून बुडबुडे बाहेर पडत असतात. तेथे बाहेरून आलेले एक सद्गृहस्थ आम्हाला म्हणाले की हा एक वैज्ञानिक चमत्कार आहे, आतील पाण्यातून गॅस बाहेर पडतात. तरी आम्ही श्रद्धापूर्वक नमस्कार केला. भरपूर वेळ शांतपणे बसून राहिलो. तोवर तेथील सेवकांनी म्हणजेच आश्रमातील सेवकांनी माझ्यासारख्या उशिरा आलेल्या परिक्रमावासींना भोजन प्रसादीसाठी बोलावले. आम्ही पटकन तेथील जाड तिखट व तिखट जाड भाजी खाऊन पुढे निघण्याच्या तयारीत होतो. तो तेथील महाराज अत्यंत प्रेमाने म्हणाले की कशासाठी एवढे पळताय पुढे, जरा विश्रांती घ्या. इतके पळाल तर गुडघे कामातून जातील तुमचे. थांबा निवांत, इथे भरपूर पाणी आहे, कपडे धुवा, आराम करा, रात्री गरमागरम भोजन करा, थांबा. त्यांच्या त्या प्रेमळ बोलण्यामुळे आम्ही थांबलो. संध्याकाळपर्यंत पन्नास साठ परिक्रमावासींनी सर्व हॉल भरून गेला. रात्री महाराजांनी आम्हाला पांघरायला मऊ रजया दिल्या. उद्या सकाळी लवकरच बाहेर पडायचे ठरवून झोपण्याचा प्रयत्न करतोय.